Jalna शहरात दिवाळीच्या अनुषंगाने फटाक्याच्या दुकानासाठी Jalna महापालिका यांच्याकडून Jalna शहरात केवळ दोन ठिकाणीच फटाक्याच्या दुकानं लावण्यास परवानगी देण्यात आली आहे. महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी शहरातील आझाद मैदान आणि घोगरे स्टेडियम या व्यतिरिक्त दुकान लावल्यास तात्काळ त्यावर कारवाई करण्यात येईल व तसेच बेकायदेशीर आणि विनापरवाना असलेले दुकाने तात्काळ उचलण्यात येतील असे महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी आदेश दिले आहे. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी अमोल खरगे, Jalna.
दीपावलीचे फटाक्याचे दुकानं लागलेले आहेत. काय काय नियम अटी आपण लागू करून दिलेले आणि किती दुकाने लागणार आहेत, कोणकोणती जागे लागणार?
आपण अ, आपला आझाद मैदान आणि घोगरे स्टेडियम या दोन ठिकाणी परवानगी इश्यू केलेल्या आहेत आणि इश्यू करत असताना त्यावर अटी शर्ती दिले. दोन दुकानामध्ये किती अंतर असावं, त्या ठिकाणी अ, अग्नी म्हणजे फायर फायटिंगचे इक्विपमेंट्स, फायर फायटिंगसाठीची व्यवस्था बाकीची असली पाहिजे, मुवमेंटसाठी किती रस्ता असला पाहिजे, अ, ह्या सगळ्या व्यवस्था अ, आपण त्यांना अटी शर्तीमध्ये दिलेल्या आहेत. या दोन्ही ठिकाणी वगळता इतर कोणत्याही ठिकाणी महापालिकेने परवानगी दिलेली नाही. आणि अ, नागरिकांना विनंती आहे की आझाद मैदान आणि घोगरे स्टेडियम या दोनच ठिकाणी अधिकृत आहेत. इतर ठिकाणी कोणी जर व्यवसाय करत असेल तर अ, त्यांनाही माझी विनंती आहे की त्यांनी अशा ठिकाणी अनधिकृत व्यवसाय करू नयेत. अपघाताची शक्यता असते आणि अ, ती सर्व जबाबदारी महापालिका म्हणून आमची आणि पर्यायानं ती संबंधित जे इलिगल करतील त्यांची असते. त्यामुळे अ, अशा स्वरूपाचं कृत्य करण्यात येऊ नये. अ, मला अ, काही वेळापूर्वीच फोन आला होता की त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. जर कुठे अनधिकृत स्वरूपाचं फटाक्याची दुकानं लागले असतील तर त्या ठिकाणची दुकानं उद्या काढून घेण्यात येतील.